नरेडकोच्या होमेथॉन प्रॉपर्टी एक्स्पो 2025ला राज्याचे जलसंपदा मंत्री तथा कुंभमेळा मंत्री गिरीश महाजन यांनी भेट दिली. तसेच अभिनेत्री श्रुती मराठे यांनीही आवर्जून सदिच्छा भेट देत सर्वांनाच आश्चर्याचा धक्का दिला. श्रुती मराठे या प्रदर्शनाच्या ब्रँड ॲम्बेसेडर आहेत. यावेळी अध्यक्ष सुनील गवांदे, समन्वयक जयेश ठक्कर, उदय शहा, मार्जियन पटेल, चेअरमन अभय तातेड, अभय नेरकर, सचिव शंतनू देशपांडे, खजिनदार भूषण महाजन यांनी अतिथींचे स्वागत केले. नरेडकोच्या तिसऱ्या प्रदर्शनाला भेट देताना नामदार गिरीश महाजन यांनी पर्यावरण संवर्धन आणि विकास यांचा समतोल साधण्याचा हा प्रयत्न असून त्याचे कौतुक केले.
मनापासून या ठिकाणी शुभेच्छा देतो. त्यातच आपण कुंभमेळ्याचा उल्लेख या ठिकाणी केला, आपण हरित नाशिकचा उल्लेख या ठिकाणी केला. आपल्याला कल्पना आहे, मी आता जवळपास 1,500 झाड लावून इकडे आलेलं. मी सांगितलं, जोपर्यंत नाशिककर नाही म्हणत नाही तोपर्यंत मी झाडं लावायला इकडे. आता कसं करायचं? 12 महिने एसी, सगळी हवाच हवा तुम्हाला त्या ठिकाणी. आणि खरंच सांगतो, आता मी ते ठरवलेलं आहे. आताच आपण 15,000 झाड लावतो. मी म्हटलं, तुम्ही अजून जागा दाखवा. 25,000, 40,000, 50,000, तुम्ही म्हणा तेवढी झाडं 15 फूट 20 फुटाची मी तुम्हाला लावून देईल की 2 वर्षामध्ये त्याचे मोठे वृक्ष झाले. कारण हे झाडं 5-5, 6-6 वर्षाचे आहेत. आता आपण हे वड आहे, लिंब आहे, पिंपळ आहे, जांभूळ आहे, चिंच आहे, अशा अनेक प्रकारची झाडं आपण या ठिकाणी लावतो आहे. तर निश्चित आपलं हे स्वप्न आहे की हरित नाशिक या ठिकाणी आपल्याला करायचं आहे. काही लोकांनी मध्येच थोडंसं म्हणजे खरं म्हणजे बदनामी करण्याचाच प्रकार थोडासा झालेला. पण ज्या पद्धतीने दाखवलं गेलं, बोलत, तसं अजिबात नाही आहे. साधुग्राम सुरुवातीपासून शेकडो वर्षापासून ही आमची प्रथा परंपरा आहे कुंभमेळ्याची आणि तिथे साधूंचं वास्तव्य असतं, म्हणून त्याला साधुग्राम म्हणूनच आहे. त्याचं नाव सुद्धा रिझर्वेशन साधुग्राम म्हणून आहे, तपोवन आहे आणि म्हणून त्या ठिकाणी साधूंना आपल्याला निवारा करावाच लागेल. आता अनेक म्हणतो म्हणतात की बाजूला इतके ओपन स्पेस आहे, म्हणजे साधूंनी तिथे 10-10, 20-20, 25 लोकांचे रावटे करून लावावं, हे काही शक्य नाही आहे. आणि इतक्या वर्षाची आमची परंपरा आहे, त्याला काही धार्मिक आधार त्याला त्या ठिकाणी आहे, म्हणजे शक्य होणार नाही. पण आम्ही 10 वर्षामध्ये जी झाडं मध्ये उगलेली आहेत तीच काढणार होतो. आम्ही काही मोठी झाडं सगळी मोजली आम्ही किती आहे म्हणून, पण ते काही सगळी काढणार नाही. आम्ही ठरवलं की मागच्या वर्षी जेवढ्या रावट्या होत्या 12 वर्षापूर्वी, त्याच्यापूर्वी होत्या, तेवढ्याच आम्ही लावू. एक फुटभरी जास्त लावणार नाही, पण तेवढे लावणं आवश्यक आहे. साधू म्हणताना मला सांगता येणार की तुम्ही या उपासनावर बसा, 10-20 रावट्या तिकडे करा, त्या बाजूला जा, असं कधीही करता येणार नाही. आपल्याला याची कल्पना आहे आणि म्हणून कुंभमेळा नुसतं देशाचं नाही तर जगाचं लक्ष आमच्या कुंभमेळ्याकडे या ठिकाणी आहे. तो चांगला झाला पाहिजे, स्वच्छ, सुंदर, सुरक्षित झाला पाहिजे, ही आमच्या नाशिककरांची जबाबदारी आहे. आणि म्हणून मी सांगितलं की तुमचे काय 200-400 झाडं खराब होत असतील पण ती आम्ही काढून दुसरीकडे लावणार आहोत, ती रिप्लांट करणार आहोत आणि त्यातली कुठे झाडं मोडू देणार नाही. पण समजा दुर्दैवाने 200-300 झाडं मेलीच 1000 झाडांमधली, तर आम्ही 50,000 झाडं लावून देतो, 20 लावून देतो. मी आता सांगितलं की तुम्हाला 40, तुम्ही जेवढी जागा दाखवाल तेवढे सगळे मोठे झाडं आंध्रामधून आणून, इतक्या 1300 किलोमीटर लांबून आणून आम्ही ती त्या ठिकाणी लावून देऊ. आणि नुसती लावून नाही, त्याला सगळ्यांना पाण्याची व्यवस्था, ड्रीपची व्यवस्था, खतांची व्यवस्था, त्याला मेंटेनन्स, हे सगळं आम्ही करणार आहोत. एकही झाड मेलं तर लगेच त्याची रिप्लेसमेंट होईल. एकही झाड आम्ही मरू देणार नाही. 15,000, 20,000 ठेवलं तर 20,000 झाडं जगून दाखवू तुम्हाला, कारण ती एवढी मोठी आणि इतकी सुंदर झाडं आहेत. त्यामुळे ते मरण्याचा प्रश्नच येणार नाही. काही कमी जास्त त्यांना येताना इजा झाली, काही थोडंसं हर्ट झाला, तर त्यामुळे ते एखाद्या वेळेला खराब होऊ शकतात. आता आम्ही 1,500-2,000 झाडं लावली, त्यातली 10 आम्ही काढली आहे, पण त्यांना आणि त्यांना त्याच्या मुळ्या सरकल्या, हल्ल्या उचलताना ट्रान्सपोर्टिंगमध्ये, पण आम्ही तेवढी बदलून टाकली. आणि म्हणून मी सांगतो की एकही झाड मी त्यातलं मरू देणार नाही. आणि आताही तुम्ही सहयोग केलेला आहे नरेडकोने की तुम्ही आता इथे येणाऱ्या लोकांना त्या ठिकाणी झाड देतात, आपापल्या परिसरामध्ये सोपं झालं.
नरेडकोचे अध्यक्ष सुनील गवांदे यांनी प्रदर्शनाच्या माध्यमातून नाशिकमधील विविध गृहप्रकल्पांची माहिती एकाच छताखाली मिळणार असल्याचे स्पष्ट केले.
एक होमेथॉनचं आकर्षण म्हणून एक चांगला फेस या ठिकाणी बोलवायचं असं आमच्या टीमने ठरवलेलं होतं. आजच्या तिसऱ्या याच्यासाठी आपल्याकडे नाशिकमध्ये आवर्जून आलेल्या श्रुती मराठे यांचं मी मनपूर्वक स्वागत करतो. नरेडको, नॅशनल रिअल इस्टेट काउन्सिल ही सगळ्यांना माहिती आहे, दरवेळेला आम्ही सांगितलेली पण आहे. परंतु आमची ज्या वेळेला मीटिंग होते आणि आम्ही ज्या वेळेला प्लॅनिंग करतो, सगळी टीम बसते, त्यावेळेला सगळ्यात पहिला प्रश्न आमच्या टीममध्ये होतो की यावेळेला ब्रँड अँबॅसेडर कोण असणार आहे, ब्रँड अँबॅसेडर कोण असणार आहे. म्हणजे इथपर्यंत आता आम्ही पोहोचलोय. पहिल्या वर्षी प्राजक्ता माळी होत्या, दुसऱ्या वर्षी प्रार्थना बेहेरे आणि आता श्रुती मराठे. साधारण मला प्रोसेस सांगायची आहे की आम्ही कसं निवडतो. आम्हाला जो चेहरा लागतो ना या ब्रँड अँबॅसेडर म्हणून, तर एक घरगुती चेहरा, कारण आमच्याकडे या ठिकाणी जे फ्लॅट्स आहेत ते साधारणतः 20 लाखापासून ते 12 कोटी रुपयापर्यंत आहेत. तर या सगळ्या फॉर्मॅटमध्ये जो चेहरा फिट होईल अशा चेहऱ्याला आम्ही ब्रँड अँबॅसेडर निवडतो. So I think you are lucky, कारण अफोर्डेबल हाऊसिंग असू दे, लक्झरी असू दे, सेमी लक्झरी असू दे, अल्ट्रा लक्झरी असू दे, त्या प्रत्येक फॉर्मॅटमध्ये आपण सूट होतात. आणि माझं निम्मं काम तर भूषणनेच केलं.
तर कुंभमेळ्याच्या यशस्वी आयोजनात नरेडको सक्रिय सहभागी होणार असल्याचे जयेश ठक्कर यांनी सांगितले.
संघटनाची जबाबदारी घेतली आणि आमचे लोकांचा नेहमी आग्रह असतो की तुम्ही ते करा, आम्ही तुम्हाला समर्थपणे साथ देतो. आणि सांगायला अतिशय आनंद होतोय का आमची जी टीम आहे, वेळोवेळी जी टीम असते ते खंबीरपणे सोबत असते, प्रत्येक शब्दाला ते धरून घेतात आणि त्याच्यामुळे हे एवढं नियोजन करायला फार सोपं होतं. म्हणजे आम्ही अगदी लिमिटेड लोक आणि ह्या वेळेचा रेकॉर्ड ब्रेकिंग, शेवटच्या 20 दिवसात हे सगळी प्लॅनिंग, बुकिंग आणि एक्झिक्युशन झालेलं आहे असं सांगायला काहीच हरकत नाही. त्याही उपर 100% स्टॉल सोल्ड आउट आहे. तर ते यावेळेस नाशिकला हरित नाशिक हरित कुंभ अशी योजना आपल्या मंत्री साहेब गिरीश महाजन जे आपल्याला मगाशी भेटले, त्यांनी सोमवारी इथे व्यक्त केली होती. मग आम्ही त्यांचे शब्द उचलून होमेथॉनला भेट देणारे प्रत्येक माणसाचं रजिस्ट्रेशन केला जातो आणि तिथे जर बाहेर पाहिलं असेल तर आपण त्याचा नंबरिंग करतोय, म्हणजे जेवढे लोकांची व्हिजिट होईल तेवढं झाड नरेडको लावणार आहे, त्याचं संगोपन पण केलं जाणार आहे. आम्ही सांगितलं आहे का आम्ही आमच्या ओपन स्पेसेस जे असतील लेआउटमधले झालेले किंवा मोठ्या प्रोजेक्टमधले, तर जिथे पॉसिबल असेल तिथे लावू का जिथे मेंटेनसुद्धा करता येईल आणि मेंटेन झाले तरच त्याची मजा राहणार आहे खऱ्या अर्थाने. तर आम्ही चांगल्या उंचीचे, चांगल्या प्रजातीचे, भारतीय प्रजातीचे विशेष करून ते झाडं लावणार आहे आणि त्याचं संगोपन देखील केलं जाणार आहे मोठ्या प्रमाणावर. ग्राहकांसाठी यावेळेस म्हणजे पहिल्यांदा 4.99 दरामध्ये व्याज दरामध्ये घरं उपलब्ध करून द्यायचा मानस नरेडकोने केलेला आहे. म्हणजे बँकर बँकेच्या हिशोबाने 7.5-8 टक्केच्या हिशोबाने देईल. मात्र ज्या कस्टमरने आमच्या स्टॉल धारकांकडनं इथे फ्लॅट बुक केला तर पजेशनपर्यंत, पजेशनची कालावधी 6 महिन्यापासून 12 महिने, 1.5 वर्षापर्यंत असू शकते. त्या कालावधीपर्यंतचा उर्वरित 2.5-3 टक्केचा जो व्याज आहे तो आमचा व्यावसायिक बिल्डर भरणार आहे. ग्राहकाला मात्र त्याचा मोठा फायदा होणार आहे. त्या अनुषंगाने आमच्याकडे काल सुरू झालेला एक्झिबिशन I think दुपारी 3 वाजता पहिला फ्लॅट विक्रीचा शुभारंभ झाला आहे आणि आज सकाळपासून प्रत्येक स्टॉलला कस्टमरची साईट व्हिजिट कन्व्हर्जन चालू आहे. संध्याकाळी उशिरापर्यंत आम्हाला कळेल की आज आमचे मेंबर लोकांनी किती फ्लॅट विकू.
दरम्यान श्रुती मराठे यांच्या उपस्थितीमुळे प्रॉपर्टी एक्स्पोमधील हा दिवस नाशिककरांसाठी महत्त्वाचा ठरला. घर, स्वप्न, संघर्ष आणि स्थायिक होण्याचा अनुभव अत्यंत भावनिक असल्याचे त्या म्हणाल्या.
खूप छान वाटतंय. मला वाटतं नरेडको होमेथॉन 2025 हे त्यांचं तिसरं वर्ष आहे आणि यशस्वी पद्धतीने तिसरं वर्ष आहे. कालपासून सुरू झालेलं, आज मी आलेली आणि अजून 2 दिवस आहे आणि मी ऑलमोस्ट सगळे स्टॉल्स व्हिजिट केलेले आहेत. खूप चांगल्या प्रॉपर्टीज आहेत. खूप म्हणजे तुम्हाला फक्त सिलेक्ट करायचं तुम्ही कशासाठी इथे येत आहे. तुम्ही अपार्टमेंट बघण्यासाठी येत आहे, विला बघण्यासाठी येत आहे, शॉप्स बघण्यासाठी येत आहे. हे डिसाईड करून, तुमचं बजेट डिसाईड करून तुम्हाला फक्त इथे यायचं आहे. बाकी सगळे व्हरायटीज तुम्हाला, वेगवेगळे बिल्डर्सची व्हरायटीज इथे तुम्हाला बघायला मिळेल आणि मला असं वाटतं खूप चांगली संधी आपलं स्वप्नाचं घर इथे शोधण्याची आणि ते स्वप्न इथे पूर्ण. सो नक्की या. अजून 2 दिवस, शनिवार रविवार आहे नरेडको होमेथॉन.
नाशिककरांना आवाहन करायची गरज नाही आहे. खूप सुंदर छान आत्ता क्लायमेट आहे आणि मला वाटतं डिसेंबर आणि जानेवारीमध्ये नाशिक खूप मस्त असतं. मला दरवेळेस नाशिकमध्ये येताना खूप आनंद होतो, कारण मला हे शहर खूप आवडतं आणि आज पुन्हाही संधी मिळाली आहे नरेडको होमथॉनमुळे, तर खूप छान वाटतंय आणि खूप छान स्वागत केलं नाशिककरांनी. मस्त वाटतं.
नाशिकमध्ये स्थायिक
नक्कीच आवडेल. म्हणजे मी मगाशी सुद्धा म्हणाले की मुंबई आणि मी आहे पुण्याची, त्यामुळे घर आणि शिक्षण सगळं पुण्यात झालेलं आहे. कामासाठी आता मुंबईत राहते, पण हे दोन जर शहर सोडले तर अजून कुठलं शहरमध्ये मला राहायला आवडेल, तर मगाशीच सांगितलं, एक आहे नाशिक आणि दुसरं आहे कोल्हापूर. Thank you.
Shruti Marathe यांच्या हस्ते प्रॉपर्टी बुक केलेल्या ग्राहकांना चांदीची नाणे भेट देण्यात आली, तर नरेडको पदाधिकाऱ्यांच्या सहचारिणीच्या हस्ते श्रुती मराठे यांना पैठणी देऊन सन्मानित करण्यात आले. प्रतिनिधी गुड्डू शेख, Disha News, नाशिक.